बुलढाणा जिल्ह्यातील रोलार तालुक्यातील खापरखेड सोमठाणा येथील विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरातील उपवासाचे फराळ खाल्ल्याने गावातील तब्बल तीनशे ते चारशे महिलांसह पुरुषांना विष बाधा झाल्याची थक्कादायक घटना काल रात्री घडली आहे त्यापैकी अनेकांची प्रकृती चिंताजनक आहे बाधित लोकांवर रात्रीच उपचार करून शंभरचे वर नागरिकांना घरी सोडण्यात आले तर सध्या दोनशेच्या वर लोकांना उपचार सुरू आहे घटना घडल्यावर बाधित लोकांना रात्रीच बीबी येथील ग्रामीण रुग्णालयात आणले असता येथील वैद्यकीय अधिकारी हे गैरहजर होते त्यामुळे पोलीस व महसूल प्रशासनाने परिसरातील खाजगी डॉक्टरांना वैद्यकीय उपचारासाठी प्राचारण केले तर परिसरातील मेहकर लोणार येथील रुग्णालयात ही काही बाधित रुग्ण उपचारासाठी हलविण्यात आले रात्री उशिरा हा धक्कादायक प्रकार घडला असून परिसरात सध्या प्रचंड घबराट पसरली आहे आरोग्य प्रशासनाविषयी संतापाची लाट निर्माण झाली आहे आज समताना येथे सप्ताह समारंभ झाला त्या समारंभामध्ये आमटी आणि शेंगदाण्याची आमटी आणि भगरीचा भात ह्या प्रसाद केला त्या प्रसादामध्ये सोमताना आणि खापरखिडबुले या दोन्ही गावातील लोकांनी प्रसाद घेतला त्या प्रसादामध्ये त्यांना फूड पॉयझन वगैरे झाले आणि अशा लोकांना आम्ही बी बी ग्रामीण रुग्णालय जे हलवलं आहे त्या ग्रामीण रुग्णालयामध्ये डॉक्टरचे अपुरे असल्याकारणाने इथे हलगर्जीपणा दिसले दिसून आला आहे त्यामुळे बाहेरील काही डॉक्टर लोक का इथे हजर राहून यांनी तात्काळ इथं मदत केली आणि बाहेरील डॉक्टर सुद्धा इथे येऊन सहकार्य केले इथले जे मेन प्रमुख आहे त्यांनी बीबी ग्रामीण रुग्णालय हा रोडवर असतानाही इथे हलगर्जीपणा ने नेहमीच असतो इथे एक डॉक्टर हजर नव्हता फक्त नर्स वगैरे एक स्टॉप वगैरे होते बाकी नव्हते आणि ही घटना घडून येते विठ्ठल रुक्मिणी मंदिरावर उपवासाच्या फराळाचा प्रसाद वाटप करण्यात आले होते हा प्रसाद खाल्ल्यानंतर काही वेळातच लोकांना प्रचंड वेदना आणि त्रास होण्यास सुरुवात झाली अनेकांना उलट्या मळमळ आणि लॅट्रिनचा त्रास झाला पोलीस आणि महसूल विभागाचे लोकांनी बाधित लोकांना उपचारासाठी हलविले मात्र यावेळी डॉक्टर बद्दल ग्रामस्थांमध्ये रोष पाहायला मिळत आहे बुलढाणा प्रतिनिधी महेंद्र मिश्रा यांची विशेष रिपोर्ट झाल्यात पहिले आता कशामुळे झालं ते राजा खाल्ला का, होता भंडारा होता अच्छा सोमखाना येथे धार्मिक कार्यक्रम सप्ताहाची सहावा दिवस होता आणि त्यामध्ये आज एकादशी या कारणानं घगरचं अल्पोहार म्हणून सर्व लहान थोर मंडळींना वाटप करण्यात आलं होतं त्या अल्पहारामध्ये जवळपास पाचशे ते सहाशे लोकांना विष बाधा होऊन सर्व बीबी लोणार मेकर अंजनीफोर अशा वेगवेगळ्या ठिकाणी जवळपास सर्व लोकांना पाठवण्यात आले त्यांच्यावर प्राथमिक उपचार चालू आहेत काही मेडिसिनसुद्धा अपुरी पडत आहे डॉक्टर लोकांनी तेवढं सहकार्य करावं